हॅलो, नमस्ते ऑल, फिटनेस को सारिका here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरोग्याच्या दृष्टीने अतिमहत्त्वाचा असणाऱ्या एका विषयाबद्दल समजावून घेणार आहोत आणि तो म्हणजे जास्त वजनाचे आपल्या आरोग्यावरती कुठले परिणाम होतात, कुठले कुठले धोके संभवतात, कुठले दुष्परिणाम होतात, हे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे नक्की पाहायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचं आहे की तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येणार आहेत. आजकाल ओव्हरवेट ही एक कॉमन अशी तक्रार झाली आहे. अगदी 40% लोकसंख्या ही लठ्ठपणामुळे ग्रस्त आहे. जेव्हा पण कोणी क्लायंट जनरली वेट लॉससाठी येतात आणि जेव्हा पहिला प्रश्न विचारला जातो की वजन का कमी करायचं आहे, तर जास्त लोकांकडून येणारं उत्तर म्हणजे मला छान दिसायचं आहे, दिसण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मला वजन कमी करायचं आहे. पण वजन कमी करण्याच्या पाठीमागचा हा जो विचार आहे एवढा वरवरचा नक्कीच नाही. म्हणजे छान दिसण्यासाठी किंवा थोड्याशा स्मॉलर साईजच्या क्लोथमध्ये फिट होण्यासाठी वजन कमी करणं हे गरजेचंच आहे. पण याच्या पाठीमागचा विचार हा एवढा साधा किंवा एवढा वरवरचा नक्कीच नाही. वजन कमी करण्यामागे जी मेहनत आहे ती फक्त एवढ्याच वरवरच्या विचारांसाठी नक्कीच नाही. लठ्ठपणा हे अनेक आजारांचं मूळ आहे. वजन जास्त असल्यामुळे अनेक वेगवेगळ्या आजारांचे धोके संभवतात आपल्याला आणि याविषयीच ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तुम्हीसुद्धा जर ओव्हरवेट असाल आणि वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं हे खूप गरजेचं आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी युजफुल आणि नक्कीच माहितीपूर्ण असणार आहे. नंबर 1, सगळ्यात पहिला धोका आपलं वजन जास्त असण्यामुळे तो म्हणजे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधीचे आजार. जेव्हा आपलं वजन जास्त असतं तर त्याचा हृदयावरती ताण यायला लागतो. हृदय जे आहे आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवापर्यंत रक्त पोहोचवण्याचं काम करतं आणि हे करत असताना हृदयाला जास्ती काम करावं लागतं, जास्त कष्ट घ्यावं लागतं की ज्यामुळे आपल्याला ब्लड प्रेशर वाढलेलं दिसतं. ज्या ब्लड प्रेशर वाढणं हे स्ट्रोक निर्माण होण्याचं लक्षण किंवा संभव आहे. ओव्हरवेट लोकांमध्ये कोलेस्टेरॉलही वाढलेलं दिसतं आणि हे जे वाढलेलं कोलेस्टेरॉल आहे हे रक्तवाहिन्यांच्या आतल्या साईडला जमा व्हायला लागतं आणि ज्याच्यामुळे ब्लॉकेजेस तयार होतात आणि हृदयविकार निर्माण होण्यामध्ये हा एक मोठा रिस्क फॅक्टर आहे. त्याच्यामुळे वाढलेलं वजन हे रक्तवाहिन्यांसंबंधी आणि हृदयासंबंधी धोका किंवा आजार निर्माण करतात, ज्याच्यामध्ये हार्ट फेल्युअर असेल, हार्ट अटॅक असेल आणि स्ट्रोक याचा समावेश होतो. नंबर 2, वजन वाढल्यामुळे होणारा दुसरा धोका म्हणजे टाईप 2 डायबिटीज, ज्याला आपण मधुमेह म्हणतो. जेव्हा वजन वाढतं तेव्हा आपल्या शरीरावरची जी अतिरिक्त चरबी आहे तर ती वाढलेली असते आणि जे कारण ठरतं की मधुमेह होण्यापाठीमागचं. जेव्हा बॉडी फॅट जास्ती वाढतं तर त्याच्यामुळे आपला बॉडी मास इंडेक्स म्हणजे BMI ही वाढतो आणि ज्याच्यामुळे आपल्या ज्या शरीरातील सेल्स आहेत, बॉडी सेल्स आहेत, ह्या इन्सुलिनला लेस रिस्पॉन्स देतात, रिस्पॉन्स देत नाहीत आणि याच्यामुळेच आपल्याला मधुमेह होतो. नंबर 3, वजन जास्त असण्यामुळे होणारा तिसरा महत्त्वाचा धोका म्हणजे जॉईंट पेन, सांधेदुखी.
जनरली ज्या पण लोकांचं वजन जास्त आहे तर त्यांच्यामध्ये आपल्याला सांधेदुखी ही जनरली दिसून येते आणि स्पेसिफिकली जे वेट बिरिंग बोन आहेत, जसं की पायाचे गुडघे आहेत किंवा घोटे आहेत, हिप्स आहेत, कंबर आहेत, हे दुखायला सुरुवात होते. कारण आपल्या शरीराचा भार आणि अतिरिक्त वजनाचा जो ताण आहे हा आपल्या सांध्यांवर आणि कार्टिलेजवर येतो आणि त्याच्यामुळे पेन हा स्टार्ट होतो. जेव्हा पण आपलं वजन जास्त असतं, बॉडी फॅट जास्त असतं, तर रक्तामध्ये इन्फ्लामेशन करणारे काही घटक असतात की ज्याच्यामुळे आपल्याला जॉईंट पेन स्टार्ट होतो. मग याच्यामुळे जॉईंट दुखणं किंवा स्टिफनेस येणं जॉईंटमध्ये, शिवाय जॉईंट सुजलेले, जॉईंट स्वेलिंग हेही आपल्याला दिसून येतं. ज्या लोकांमध्ये वजन जास्त आहे आणि जॉईंट पेनचा, सांधेदुखीचा त्रास आहे, थोडासा जरी वजन कमी केलं तरी जॉईंट पेनमध्ये खूप सारा फरक दिसून येतो. अगदी 3 ते 5% एवढासुद्धा वेट लॉस हा जॉईंट पेन कमी करण्यामध्ये आणि ओव्हरऑल हेल्थमध्ये आपल्याला फायदेशीर दिसू शकतो. आहारामध्ये थोडेफार बदल आणि थोडेफार लाईट व्यायाम तर हे सांधेदुखी आणि ओव्हरऑल हेल्थमध्ये तुम्हाला खूप सारे फायदे देऊ शकतात. असं म्हणतात की व्यायाम करणं ही एक बेस्ट ट्रीटमेंट आहे ऑस्टिओ आर्थरायटिस रिड्यूस करण्यामध्ये, कमी करण्यामध्ये. सांधेदुखी असताना तुम्ही करू शकता ती गोष्ट म्हणजे थोडेफार हलके व्यायाम आणि स्ट्रेचिंग की ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी होईल, सोबतच तुमचा मूड आणि मानसिक आरोग्य चांगलं राहील आणि सांध्यांमध्ये लवचिकता येऊन तुमचा जो जॉईंट पेन आहे तर तोही कमी व्हायला मदत होईल. बऱ्याच लोकांचा हा पण एक क्वेश्चन असतो की मला गुडघेदुखीचा खूप त्रास आहे की ज्याच्यामुळे मी बिलकुल व्यायाम करू शकत नाही, तर मग व्यायाम नाही करू शकत आणि ते कसं वजन कमी करायचं. तर त्या लोकांसाठी जास्त तुम्ही फर्स्ट आहारावरती भर द्या की ज्याच्यातून तुम्हाला कॅलरीज कमी मिळतील, बट त्याच्यासोबतच न्यूट्रिशन मात्र प्रॉपर मिळतील. आणि ह्याच्यासाठीचे जे बरेचसे डाएट प्लॅन आणि हे सगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत तर ते तुम्ही बघू शकता. आणि एक्झरसाईज, व्यायामासाठी स्ट्रेचिंग ॲक्टिव्हिटी, जो पण तुमचा पार्ट जास्त पेन होतो त्याच्यासाठी तुम्ही स्ट्रेचिंग पण वर्क करू शकता. तर सम स्ट्रेचिंग एक्झरसाईज करा, त्याच्याने तुम्हाला जॉईंटमध्ये हलका रिलीफ वाटेल. आणि सोबत लाईट एक्झरसाईज की जे तुम्हाला डॉक्टरांनी रिकमेंड केलेले आहेत आणि जे तुम्ही इझिली करू शकता, अगदीच बसून करू शकता, असेही काही व्यायाम प्रकार आहेत. तर व्यायाम, हलकासा व्यायाम आणि थोडासा प्रॉपर डाएट ह्या दोन्हींची जोड घालून तुम्ही नक्कीच वजन आणि जॉईंट पेन ह्याच्यामध्ये रिडक्शन करू शकता. नंबर 4, जास्त वजनामुळे निर्माण होणारा जो चौथा महत्त्वाचा धोका आहे तो म्हणजे फॅटी लिव्हर. जे जास्तीचं एक्स्ट्राचं जे फॅट आहे ते यकृतावरती जमा व्हायला लागतं की ज्याच्यामुळे यकृताची रचना आणि यकृताची जी कार्यप्रणाली आहे तर ती बदलून जाते आणि यालाच non alcoholic fatty liver disease असं म्हणतात. जे लोक ओव्हरवेट आहेत तर त्यांच्यामध्ये हे जनरली दिसून येतं. तुम्ही तुमच्या एकूण वजनाच्या अगदी 3 ते 5% जरी वजन कमी केलं तरी यकृतामध्ये जमा झालेले हे जे फॅट आहे तर ते सिग्निफिकंटली कमी झालेलं दिसून येतं. नंबर 5, वजन जास्त असणाऱ्या होणाऱ्या धोक्यांमध्ये पाचवा महत्त्वाचा धोका म्हणजे इनफर्टिलिटी इश्यू. हे पुरुष आणि स्त्रिया दोन्हीमध्येही दिसून येतात. पुरुषांमध्ये अतिरिक्त वजनामुळे स्पर्म क्वांटिटी आणि स्पर्म क्वालिटीवरती परिणाम झालेला दिसून येतो. सोबतच टेस्टोस्टेरॉनच्या पातळीवरती परिणाम झालेला दिसून येतो. स्त्रियांमध्ये अतिरिक्त वजनामुळे हार्मोनल इम्बॅलन्स झालेला दिसून येतो की ज्याच्यामुळे पिरियड्समध्ये अनियमितता, पिरियड्स खूप लवकर येणं किंवा पिरियड्स खूप उशिरा येणं किंवा पिरियड्समध्ये कमी ब्लिडिंग होणं किंवा खूप जास्त ब्लिडिंग होणं, मेन्स्ट्रुअल सायकल जे आहे डिस्टर्ब झालेलं दिसून येतं. सोबतच स्त्रीबीज तयार होण्याची जी प्रक्रिया आहे तर तीही डिस्टर्ब झालेली दिसून येते. म्हणजे वेळेवरती प्रॉपर स्त्रीबीज तयार न होणं किंवा वेळेवरती तयार झालेलं स्त्रीबीज जे आहे ते वेळेवरती न फुटणं, तर अशा बऱ्याच समस्या स्त्री आणि पुरुष ह्या दोघांमध्ये झालेल्या दिसून येतात. आणि याच्यामध्ये वजन कमी करणं तर ह्या सगळ्या इश्यूवरचं एक मोठं आणि महत्त्वाचं सोल्युशन आहे. अगदी तुम्ही तुमच्या वजनाचे 3 ते 5% जरी वजन कमी केलं तर ह्या दोन्ही जे इश्यूज आहेत तर त्याच्यामध्ये खूप चांगला फरक झालेला तुम्हाला दिसून येईल. सहावा धोका म्हणजे आळस येणं, अंग जड होणं किंवा थकवा येणं. जेव्हा वजन आपलं जास्त असतं तर त्याचा आपल्या हृदयावरती ताण येतो किंवा सगळ्या इंटरनल ऑर्गनवरती याचा ताण, प्रेशर येतं आणि ह्या सगळ्या इंटरनल ऑर्गन पूर्ण बॉडी पार्ट्सला खूप जास्ती काम करावं लागतं. जे हार्मोनल प्रोडक्शन आहे तर त्याच्या निर्मितीवरती परिणाम होतो, हार्मोनल सायकल जे आहे डिस्टर्ब होतो आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे आपली जी एकत्रित जी ऊर्जा आहे तर ही ऊर्जा कमी होते. आपण आपली जी दिवसभराची जी एनर्जी आहे ती मेंटेन नाही करू शकत. त्यामुळे जर का तुम्हाला आळस वाटतोय किंवा थकवा येतोय, अंगदुखी, जड वाटतंय, तर हे जर लक्षणं जाणवत असतील आणि तुम्ही जर ओव्हरवेट असाल तर वजन कमी करणं हे खूप गरजेचं आहे. ही सगळी लक्षणं तुम्ही जर एक्सपिरियन्स करत असाल तर वेट लॉस करणं हे खूप गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. नंबर 7, अतिरिक्त वजन हे आपल्या मानसिक आरोग्यावरती परिणाम करते. ओव्हरवेट लोकांमध्ये जनरली आपल्याला कमीपणाची भावना, low self esteem, low confidence, शिवाय नैराश्य, डिप्रेशन, अँक्झिटी हे शिवाय इरिटॅबिलिटी हे दिसून येते. ओव्हरवेट लोकांमध्ये इटिंग डिसऑर्डरही दिसून येतात की जे पूर्णपणे सायकोलॉजिकल आहे. यस, तर तुमच्या लक्षात आलं असेल की ओव्हरवेट किती हेल्थ इश्यूजला कॉज करू शकतं. सो वेट लॉसला खूप गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. आपण जर हेल्दी आणि प्रॉपर वेट लॉस केला तर ह्या सगळ्या हेल्थ इश्यूजपासून आपण दूर राहू शकतो. हे जे सगळे हेल्थ इश्यूज आहेत हे आपण अवॉइड करू शकतो. सो जर तुम्ही ओव्हरवेट आहात आणि तुम्हाला हे सगळे हेल्थ इश्यू आहेत किंवा तुम्हाला हे सिम्पटम्स आहेत तर आजपासूनच चालू करा तुम्ही तुमच्या वेट लॉस जर्नीला. वेट लॉस रिलेटेड आणि डाएट, फिटनेस रिलेटेड तुमचे काही क्वेश्चन असतील तर नक्की कमेंट करून सांगू शकता. Diet, weight loss, fitness related बरेचसे व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तेही जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याचा तुम्हाला तुमच्या वेट लॉस आणि फॅट लॉस जर्नीमध्ये नक्कीच यूज होऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.